घटस्थापनेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर हे बघा, इथं मी एक घमेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये माती भरलेली आहे, त्यामध्ये सात धान्य टाकलेले आहेत वेगवेगळे. इथं पानांच्या विड्यांची नऊ पानं घेतलेली आहेत, त्यांची माळ घातलेली आहे. आणि दिवा लावण्यासाठी दिव्याच्या खाली तांदूळ पसरलेले आहेत, दिवा लावलेला आहे अखंड ज्योतीचा. तर त्यामध्ये मी तुम्ही पाहू शकता वेलची, एक लवंग आणि कापूर घातलेला आहे. आणि कधी आपला दिवा जरी विझला गेला त्याची वात व्यवस्थित करताना किंवा काजळी काढताना तरी काही काळजी करू नका, कारण आपण तो दिवा पुन्हा लावा, मनात कोणतीही शंका आणू नका, कारण परमेश्वर हा आपल्या पाठीशी असतो. त्यांना माहिती आहे की आपण मुद्दामून विझवणार नाही. तरी चुकून विझला असेल तरी तो पुन्हा लावावा आणि आपली पूजाविधी करून घ्यायची. ही बघा, मी अशा पद्धतीनं पूजाघर आपलं सकाळी लवकर उठून स्वच्छ करून पूजा केलेली आहे. आणि त्यानंतर आरती वगैरे केल्यानंतर शुभमुहूर्तामध्ये मी त्यांना प्रसादासाठी शिरा बनवलेला आहे. त्याच्यामध्ये गाईच्या तुपाचा शिरा बनवलेला आहे आणि त्यामध्ये मध मध सोडलेला आहे. ही पाच फळे ठेवलेली आहेत आणि नेहमीप्रमाणे सर्व पूजा मी मांडलेली आहे. तुम्हाला जर माझा हा Video avdala asel तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. महाराष्ट्रामध्ये कुलदेवतेचा आणि कुलदेवीचा, ग्रामदेवतेचा आणि आपल्या असणाऱ्या सर्व दुर्गा माता, महालक्ष्मी अशा वेगवेगळ्या प्रकारचे घट बसवले जातात. तर या पद्धतीमध्येच आमच्याकडे इथे ज्योतिबाचा घट किंवा आपण म्हणू शकतो देवीचा घट बसवलेला आहे. पण माझ्या मते मी सर्व देवांचाच घट बसवत आहे असं म्हणत असते मी नेहमी, कारण मला माहिती आहे मी हे सर्व ईश्वरांना मानत आहे. आपण सर्व देवांना पूजन करत असतो, मग हा सर्व देवांचाच घट आहे असं म्हणत असते. तर तुमचं काय याच्यावर याच्यावर मत आहे हे मला कमेंटमध्ये सांगा. Thank you so much.